ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हत्येचा प्रयत्न करून मागील दीड वर्षापासून पोलिसांना चकमा देऊन फरार झालेला आरोपी अखेर ऑल आउट कारवाई दरम्यान हिललाईन पोलिसांना मिळून आला आहे. हाफिजुल उर्फ टिकू शेख असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. हाफिजुल याने हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला केला होता. या गुन्ह्यात तो मागील दीड ते दोन वर्षापासून फरार होता. पोलिसांनी ऑल आउट कारवाई हाती घेतली असता रात्रीच्या सुमारास तो कॅम्प नंबर तीन परिसरात आढळून आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून न्यायालयाने त्याची कारागृहात रवानगी केली.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय अप्पर पोलीस आयुक्त सो कल्याण विभाग, पूर्व विभाग कल्याण यांच्या आदेशाने ऑल आउट ऑपरेशन करण्यात आलं होतं. त्या ऑल आउट ऑपरेशनमध्ये माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ चार व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग यांचे मार्गदर्शनाखाली कारवाई करीत असताना हिललाईन पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल बाबू जाधव यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे कल्याण उल्हासनगर येथे राहणारा दोन हजार बावीसपासून हाफ मर्डर तीनशे सातच्या गुन्ह्यामध्ये फरारी असलेला आरोपित अफिजुल उर्फ टिकू हा त्याचे राहते घरी असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून सदर ठिकाणी पोलीस हवालदार कारकूड, पोलीस शिपाई बाबू जाधव, पोलीस शिपाई खरमाळे आणि सुभाष गाडगे या टीमने त्या ठिकाणी जाऊन सदर आरोपित याला अटक केलेली आहे. सदर आरोपित याच्या विरुद्ध भाद गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न ऑब्लिक बावीस भादवी कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर आर गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन आरोपी अटक केलेले होते. सदर आरोपित याला सत्तावीस तारखेला अटक केलेली आहे. त्याला कोर्टामध्ये हजर केलेली आहे. सध्या तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.